नमस्कार. डबल इंजिनचं सरकार, आत्ताच्या काळात डबल इंजिनचं सरकार हे शेतकऱ्यांचा हिताचं आहे की अहिताचं आहे? याला आणखीन जोडून असा एक प्रश्न आहे की केंद्रामध्ये प्रबळ सरकार असणं, प्रबळ केंद्र सरकार असणं हे शेतकऱ्यांच्या हिताचं आहे की अहिताचं आहे? आपल्याला गेल्या 20 वर्षातला इतिहास काय सांगतो? गेल्या 20 वर्षात जर आपण पाहिलं की पहिली 10 वर्ष म्हणजे 2004 ते 2014 हे मनमोहन सिंग सरकार होतं आणि 2014 नंतर हे नरेंद्र मोदी सरकार आहे. 2004 ते 2014 हे जे सरकार होतं मनमोहन सिंग सरकार, याला UPA सरकार, हे सरकार हे कमकुवत सरकार होतं. ते अनेक आघाड्यां, अनेक पक्षांवर अवलंबून असलेलं असं सरकार होतं. परंतु गेल्या 10 वर्षातलं सरकार हे नरेंद्र मोदी सरकार हे अतिशय प्रबळ सरकार होतं. नरेंद्र मोदी यांचं व्यक्तिमत्व आणि मनमोहन सिंग यांचं व्यक्तिमत्व याच्यामध्ये देखील मोठा फरक आहे. मग मोदी यांचं व्यक्तिमत्व असं आहे की ज्यांच्या नावावर लोकांची मतं त्यांना मिळाली. मनमोहन सिंग सरकारला अशी मनमोहन सिंगांच्या व्यक्तिमत्वामुळे काही मतं मिळालेली नव्हती. ते सरकार त्यामुळे कमकुवत सरकार होतं. तर असं कमकुवत सरकार आणि नंतरचं प्रबळ केंद्र सरकार याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचं काय झालं हे आपण गेल्या इतिहासामध्ये पाहिलं तर आपण बघू शकतो. मला वाटतं याच्यात हे याकडे जायच्या आधी एक दोन मुद्दे लक्षात घेऊ. पहिला मुद्दा असा की शेतकऱ्यांची ताकद शेतकरी संघटित नसल्यामुळे ही अतिशय कमकुवत असते, पण त्याचबरोबर ग्राहकाची ताकद एक ग्राहक खूप मोठ्या संख्येने असल्यामुळे त्यांची ताकद जास्त असते. त्यामुळे शेतीमालाचे भाव नियंत्रित ठेवणे, पाडणे, निर्यातबंदीद्वारे पाडणे अशासारखे निर्णय घेतले जातात, कारण मतदारांची संख्या ही ग्राहक जास्त असल्यामुळे त्यांचं राजकीय वजन असतं आणि कोणत्याही पक्षाचं सरकार असलं तरी ते अशीच ते धोरणं राबवण्याचा प्रयत्न करतो. परंतु आणि हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की परंतु ग्रामीण अर्थकारणावर म्हणजे एकंदर शेतीवर 50% देशातली जनता अजूनही अवलंबून आहे. त्यामुळे शेतीमालाचे भाव जेव्हा वाढतात तेव्हा या 50% ही जी जनसंख्या आहे ती वेगवेगळ्या प्रकारे शेतीवर अवलंबून आहे. शेतमजूर देखील शेतीवर एका प्रकारे अवलंबून असतात. शेतीमालाचे भाव जेव्हा वाढतात तेव्हा या 50% लोकांच्या हातात क्रयशक्ती जाते, म्हणजे पैसा जातो, फक्त शेतकऱ्याच्या हातात नाही तर ते विविध मार्गाने ग्रामीण अर्थकारणात त्याला एक चालना मिळते शेतीमालाचे भाव वाढले तर. आणि 50% लोकांच्या हातात जेव्हा क्रयशक्ती वाढते तेव्हा सेवा आणि वस्तूंच्या मागणीला देखील वाढ होते आणि एकंदर औद्योगिकरणाचा वेग देखील वाढतो, हेही आपण लक्षात घेऊया. त्यामुळे हे जर दोन मुद्दे लक्षात घेतले की शेतकऱ्यांची ताकद ही कमकुवत असते कारण त्यांची संख्या कमी, ग्राहकांची संख्या जास्त, पण शेतीमालाचे भाव वाढणं हे एकंदरच ग्रामीण अर्थकारणाला चालना देणार असतं आणि देशाच्या विकासाला चालना देणार असतं. आता हे जर दोन मुद्दे आपण लक्षात घेतले तर कोणतं सरकार आपल्याला जास्त शेतकऱ्यांच्या हिताचं असू शकतं हे आपण इतिहासामध्ये जाऊन पाहू शकतो. आपल्याला असं दिसतं की गेल्या 10 वर्षाचा पहिल्यांदा विचार करू, नरेंद्र मोदी सरकार, प्रबळ सरकार, आपल्याला असं दिसतं की या काळामध्ये शेतीमालाच्या व्यापारात वारंवार हस्तक्षेप केले गेले आणि शेतीमालाचे भाव नियंत्रित ठेवण्यात आले. निर्यात बंदीद्वारे ते करण्यात आलं. अगदी गेल्या लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये जेव्हा निवडणुका होत्या तेव्हा देखील शेतीमालाचे भाव पाडले गेलेले होते निर्यात बंदीद्वारे, विशेषतः कांद्याचे. त्याच्यामध्ये शेतकऱ्यांमध्ये प्रचंड असंतोष होता, तरी देखील केंद्र सरकारवर त्याचा दबाव आला नाही. काही सीट्स त्यांच्या गेल्या हे खरं आहे, पण त्या लोकलाइज्ड जिथे कांदा उत्पादक शेतकरी जिथे जास्त आहेत तिथे त्या सीट गेल्या, परंतु केंद्र सरकारवर याचा दबाव आला नाही. याचं कारण केंद्रात प्रबळ सरकार होतं. शेतकऱ्यांचा आवाज उठवणं हे भाजपमधले जे स्थानिक लोक होते, इथं देखील सरकार जे होतं ते खरं तर एक डबल इंजिन सरकार होतं, परंतु कांद्याचा प्रश्न ते मांडू शकले नाही जोरदारपणे भाजपचे नेते. याचं कारण असं होतं की केंद्रात प्रबळ सरकार होतं. त्यामुळे जेव्हा प्रबळ सरकार असतं तेव्हा समाजातले जे कमकुवत घटक असतात, आणि शेतकरी हा तसा कमकुवत घटक आहे कारण तो संघटित नाहीये, ग्राहकांची संख्या जास्त आहे आपण पाहिलं, तर त्यांचा दबाव हा तिथे आला नाही. आणि आपल्याला असं दिसतं की गेली 10 वर्ष, विशेषतः नरेंद्र मोदी सरकारचा पहिला आणि दुसरा भाग, तुम्हाला असं दिसतं की सातत्याने अशा निर्यात बंदी लादली गेली आणि त्याच्या विरुद्ध प्रभावी आवाज उठवण्यात आला नाही. अगदी दिल्लीच्या सीमेवर जेव्हा शेतकऱ्यांचं आंदोलन चालू होतं तेव्हा देखील म्हणजे सरकार एकीकडे म्हणत होतं की आम्ही व्यापारात सुधारणा करतो कृषी मालाच्या व्यापारात आणि त्यामुळे हे 3 कायदे आणलेत, असं म्हणत असताना देखील केंद्राने निर्यात बंदी आणि स्टॉक लिमिट्स टाकलेले होते, हे आपण इथं लक्षात घेऊ. तेव्हा याचं कारण असं आहे, मी असं म्हणत नाही की कोणतं सरकार वाईट चांगलं, मुद्दा असा आहे की केंद्रात जेव्हा प्रबळ सरकार असतं आणि तेव्हा राज्यात देखील त्या पक्षाचं सरकार असेल तरी त्या राज्य सरकारला केंद्रावर तसा दबाव आणता येत नाही, याची गरज नसते, कारण केंद्रात एक वेगळ्या प्रकारचा एक प्रबळ नेता असतो, त्याचं सरकार असतं. त्यामुळे समाजातले जे कमकुवत घटक आहेत, जे असंघटित आहेत, जेव्हा शेतकरी असंघटित क्षेत्र आहे तेव्हा त्यांचा दबाव तिकडे आलेला आपल्याला दिसत नाही. आता आपण त्यामुळे तुम्हाला दिसतं की 10 वर्षामधले, आणि हे आपण पाहू शकतो या संदर्भातले, मी हा तपशिलात म्हणजे एक एक मुद्दा घेऊन सांगू शकतो, पण हा व्हिडिओ खूप मोठा होईल. पण तुम्ही जर पाहिलं तर गेल्या 10 वर्षामधले असे निर्णय, शेतीमालाच्या निर्यातीवर बंधनं टाकणारे निर्णय हे कसे झाले आणि त्याला विरोध किती आला हे पाहू शकता आपण. पण त्याच वेळेला कोणी असंही म्हणेल की मग आधीच्या 10 वर्षाच्या काळामध्ये युपीए सरकारच्या काळात असे निर्णय झाले नाहीत का, तर निश्चित झाले. परंतु मुद्दा असा होता की ते सरकार कमकुवत होतं आणि त्याच्यावर विविध घटक पक्षांचा दबाव यायचा. तुम्हाला असं दिसतं युपीए सरकारच्या काळामध्ये जेव्हा जेव्हा असे निर्णय घेण्यात आले तेव्हा एक जोरदार दबाव त्यांच्यावर त्यांच्या इतर घटक पक्षांचा आला आणि काँग्रेसमधल्या देखील जे शेतकरी नेते होते त्यांचाही आला. तो आला आणि त्याला मान्य करावं लागलं, कारण केंद्रातलं सरकार हे कमकुवत होतं, मनमोहन सिंगांचं सरकार हे कमकुवत सरकार होतं, त्यामुळे एका अर्थाने त्या अर्थाने त्यामुळे तो दबाव आणता आला. तुम्ही पहा की जेव्हा जेव्हा असे निर्णय घेण्यात आले निर्यात बंदीचे किंवा असे, त्यावेळेला तुम्हाला असं दिसतं की युपीए सरकारच्या काळामध्ये व्यापार मंत्री कमलनाथ होते, काही काळ आणि कृषी मंत्रालय तर शरद पवारांकडेच होतं. तेव्हा कृषी मंत्रालय आणि व्यापार मंत्रालय याच्यामधला संघर्ष आपल्याला उघड दिसतो. तो संघर्ष होऊ शकायचा कारण मनमोहन सिंग यांचं व्यक्तिमत्व असं नव्हतं की ते तो संघर्ष टाळू शकायचे किंवा तो बाहेर यायचा आणि आपल्याला दिसतं की त्यावेळेला सारखे निर्णय असे बदलले जायचे आणि तो दबाव असायचा आणि लोकशाहीमध्ये ज्या प्रकारचं राजकारण एका अर्थाने अभिप्रेत असतं तसं ते व्हायचं आणि शेतकऱ्यांचा एक दबाव असायचा हे आपल्याला तिथे दिसतं आणि निर्णय मागे घेतलेले आपल्याला दिसतात. कांद्यावरची निर्यात बंदी आली तर तातडीने त्याच्यावर आवाज उठवला जायचा कारण केंद्रातलं सरकार हे प्रबळ नसायचं म्हणून. हा माझा मुद्दा आहे. ते चांगले वाईट हा मुद्दा नाही, दोन्ही सगळे राजकारणी सारखे असं जरी मानलं तरी आपल्याला दिसतं की प्रबळ केंद्र सरकार असेल तर शेतकऱ्यांची ताकद इथे आपल्याला खच्ची झालेली दिसते. मी आता दुसरा मुद्दा तुमच्यासमोर मांडतो की मनमोहन सिंग सरकार दुसऱ्यांदा निवडून का आलं? ते दोनदा निवडून आलेले आहेत, 2004ला, त्यानंतर पुढच्या 5 वर्षांनंतर 2009ला पुन्हा ते निवडून आले. याचं कारण काय? मनमोहन सिंग यांचं काही व्यक्तिमत्व असं नव्हतं, पण याचं एक कारण, ज्याचं जे विश्लेषण आहे त्यातलं एक मुख्य कारण असं आहे की ग्रामीण अर्थकारणामध्ये पहिल्या 2009 नंतर 9 पर्यंतचा काळ जर तुम्ही पाहिला तर शेतीमालाच्या भावामध्ये प्रचंड गतीने वाढ करण्यात आली. आजवरच्या इतिहासात जेवढी वाढ कधी झाली नाही तेवढी त्यांनी केली आणि त्याचा परिणाम आणि खरेदी देखील खूप झाली. त्यामुळे ग्रामीण अर्थकारणाला शेतीमालाच्या भावामुळे जी चालना मिळते ती मिळाली. आता हे त्यांनी का केलं? ते चांगले होते असा मुद्दा नाही. मुद्दा असा आहे की ते सरकार असं होतं की त्याच्या हातात कोणताही राष्ट्रवाद किंवा धार्मिक राष्ट्रवाद किंवा धार्मिक अस्मितेचं राजकारण ते करू शकत नाही, कारण त्यांची विचारसरणीच तशी नाहीये. परंतु तुम्ही पहा की 2019ला मोदी सरकार परत का आलं? त्यावेळेला कोणता मुद्दा निर्णायक ठरला तर तो बालाकोटचा होता आणि तो सगळा राष्ट्रवादाचा मुद्दा होता, भावनिक राजकारण त्यांना करता आलं, त्याचबरोबर राम मंदिर वगैरे हे तर मुद्दे होतेच. तेव्हा हे जेव्हा मुद्दे भावनिक मुद्दे त्यांच्याकडे असतात तेव्हा आर्थिक हितसंबंधांचं राजकारण त्यांना करायची गरज नसते. आणि नेमकं युपीए सरकारच्या काळात ती त्यांना गरज होती, म्हणजे त्यांचा स्वार्थ त्याच्यात होता असं आपण म्हणू, परंतु ते त्यांना करावं लागलं. आणि तुम्हाला असं दिसतं की दुसऱ्यांदा युपीए सरकार आलं त्याचं कारण मी तसं म्हटलं तसं हमी भावात मोठ्या प्रमाणात वाढ, हे देखील तुम्ही CACPच्या वेबसाईटवर बघू शकता की किती प्रमाणात आणि आजवरच्या इतिहासात कधी अशी वाढ केली का, धान्याची खरेदी किती मोठ्या प्रमाणात झाली आणि कृषी मंत्रालय आणि व्यापार मंत्रालय यांच्याचा संघर्ष, हे सगळं आपल्याला तिथे त्या सगळ्या भावामध्ये आपल्याला दिसतं. आणि तसं करण्याची गरज मोदी सरकारला नव्हती, याचं कारण त्यांना बालाकोट सारखा मुद्दा होता किंवा धार्मिक अस्मितावादाचे इतर मुद्दे होते. आणि त्यामुळे आपल्याला दिसतं की असं प्रबळ केंद्र सरकार असणं आणि त्यांच्याच पक्षाचं जरी सरकार राज्यात असलं तरी त्या बाबतीत ते हतबल असतात. म्हणजे इथले स्थानिक नेते असतील भाजपचे, त्यांना कांद्याच्या निर्यात बंदीविरुद्ध जोरदार आवाज उठवता आला नाही.
हे त्यांना करता आलं नाही, कारण त्यांची ती तेवढी पक्षांतर्गत तुम्हाला तेवढं स्वातंत्र्य नसतं. जेव्हा तुम्हाला एक प्रबळ एक नेता असतो आणि तुम्हाला आवाज नसतो खालचे विचार मांडण्याचा, खालच्या जमिनीवर काय घडतंय मांडण्याचा, ह्याचा संकोच झालेला असतो या स्वातंत्र्याचा. आणि तुम्हाला दिसतं की डबल इंजिनचं सरकार असलं तरी सुद्धा जर असं सरकार वर आहे आता त्या डबल इंजिनचं सरकार शेतकऱ्यांचा हितसंबंध जोरदारपणे मांडू शकत नाही, हे आपल्याला इतिहास सांगतो. मला या ठिकाणी आणखीन एक मुद्दा मांडायचा आहे की शेतकऱ्यांची ताकद संघटित करण्याचा एक मोठा प्रयत्न शरद जोशींनी केला होता 1980च्या दशकामध्ये. आणि शरद जोशी जेव्हा खूप प्रभावी नेते होते तेव्हा ते एक वारंवार मुद्दा मांडायचे की शेतकऱ्यांच्या हिताला सर्वात धोका कोणाचा असेल तर तो क्षुद्रवादाचा आहे. त्याला क्षुद्रवाद ते कशाला म्हणायचे? ते क्षुद्रवाद हे धार्मिक अस्मितेच्या राजकारणाला म्हणायचे. म्हणजे धर्माधर्मामध्ये भांडणं लावणारं जे राजकारण आहे किंवा धर्माभिमान जागवणारं जे राजकारण आहे त्याला ते क्षुद्रवाद असं म्हणायचे. आणि ते म्हणायचे आपला खरी लढाई अर्थवादाची आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या आर्थिक हिताची आहे. अर्थवाद विरुद्ध क्षुद्रवाद अशी ती मांडणी आपली वैचारिक ते करायचे. आणि ते म्हणायचे जेव्हा धर्मवाद किंवा क्षुद्रवाद, त्याला अतिशय जोरदार ते बोलायचे, क्षुद्रवाद म्हणायचे, ह्याचा प्रभाव जास्त असतो तेव्हा अर्थवादाची पिछेहाट होते. आणि तुम्ही बघा आज नेमकं हेच होताना दिसतंय. आज विधानसभेच्या निवडणुकात खरं तर फक्त आर्थिक प्रश्नावर चर्चा व्हायला पाहिजे, परंतु कोणते मुद्दे आणले जात आहेत? मुद्दे आणले जात आहेत ते बटेंगे तो कटेंगे किंवा हा एक है तो सेफ है. म्हणजे एखादा दोन शत्रू राष्ट्रांमध्ये जेव्हा लढाई असते किंवा दुसऱ्या राष्ट्राशी आपली लढाई असते तेव्हा पंतप्रधानांनी म्हणणं की आपण सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे हे योग्य आहे. परंतु विधानसभेच्या निवडणुकीत जेव्हा तुम्ही बटेंगे तो कटेंगे किंवा हम एक है तो सेफ हे घोषणा येतात तेव्हा तुम्ही एक धर्मवादाचं एक राजकारण करता. आणि धर्मवादी जेव्हा राजकारण येतं तेव्हा बुद्धी ही माणसाची काम करत नाही, फक्त भावना बुद्धीचा ताबा घेते आणि आर्थिक विचार, आर्थिक जे हितसंबंध आहेत ते मागे पडताना आपल्याला दिसतात. आणि ही अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे की आता हे राजकारण यशस्वी होणार की नाही हे आपल्याला कळेल, परंतु मुद्दा असा की डबल इंजिनचं सरकार आत्ताच्या काळामध्ये आपल्याला इतिहास सांगतो की हे शेतकऱ्यांच्या हिताचं असू शकत नाही. शेतकऱ्यांच्या हिताचं जेव्हा राजकारण करायचं असतं तेव्हा केंद्र सरकार फक्त असं धार्मिक अस्मितावादी आणि पूर्णपणे सगळ्या राजकारणात ताबा असलेलं नको, तर उलट जास्त ज्याच्यामध्ये संघर्ष आहे, अंतर्गत संघर्ष आहे आणि समाजातल्या विविध घटकांचा हितसंबंधांचा दबाव सरकारवर येऊ शकतो असं सरकार आपल्याला हवं आहे, असं आपल्याला इतिहास सांगतो. आता प्रत्यक्षात आपण बघायचं की अर्थवाद प्रभावी ठरतो का शरद जोशी म्हणायचे तसं क्षुद्रवाद प्रभावी ठरतो. धन्यवाद.